नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी याचा अभ्यास करत आहोत. त्यातील आज आपण अंकगणिती श्रेणीचे उपयोजन या घटकाचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये काही उदाहरणे आपल्याला अभ्यासायला त्यांनी दिलेली आहेत, त्याचा अभ्यास आपण करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे उदाहरण क्रमांक एक बघा काय आहे. मिक्सर तयार करणाऱ्या एका कंपनीने तिसऱ्या वर्षी सहाशे मिक्सर तयार केले आणि सातव्या वर्षी सातशे मिक्सर तयार केले. दरवर्षी तयार होणाऱ्या मिक्सरच्या संख्येत संख्येतील वाढ ठराविक असेल तर पुढील संख्या काढा. आता पहिला प्रश्न दिला आहे पहिल्या वर्षीचे उत्पादन, दुसरा प्रश्न दहाव्या वर्षीचं उत्पादन आणि तिसरा प्रश्न आहे पहिल्या सात वर्षातील एकूण उत्पन्न. आता इथे आपल्याला कंपनी ज्या मिक्सरचे उत्पादन करते त्याच्यात ठराविक वाढ दाखवलेली आहे. म्हणजे पहिल्या तिसऱ्या वर्षी त्यांनी सहाशे केले आणि सातव्या वर्षी त्यांनी सातशे केले. म्हणजे यावरून आपल्याला लागोपाठच्या वर्षातील उत्पादन या संख्या अंकगणिती श्रेणीत आहेत हे लक्षात येते. कंपनीने एनव्या वर्षात टी एन मिक्सर तयार केले आहेत असे आपण मानू. आता दिलेल्या माहितीवरून म्हणजे आपल्याला नक्की किती मिक्सर तयार केले आहेत, कुठलं वर्ष हे आता आपल्याला माहीत नाही, म्हणून एनव्या वर्षात म्हणून आपण समजलं. आता तिसऱ्या वर्ष टी थ्री म्हणजे काय, तिसरं वर्ष, त्यावेळी किती केले, सहाशे केले. सातवं वर्ष म्हणून टी सेवन घेतलं म्हणून सातशे केले. आता आपल्याला माहीत आहे की टी एन बरोबर जे सूत्र आहे आपलं की ए अधिक एन वजा एक गुणिले डी, तर टी थ्री बरोबर ए अधिक तीन वजा एक गुणिले डी बरोबर सहाशे. आता ए आपण टी थ्री काय म्हणलं, टी थ्री बरोबर ए मानला म्हणून पहिली संख्या म्हणजे तर सहाशे अधिक ए अधिक दोन डी. आता या डीनी ह्या कंसाला गुणल्यावरती आपल्याला काय मिळणार आहे, दोन डी, ए अधिक दोन डी मिळणार आहेत, कारण तीन वजा एक. आता यामध्ये बघा टी सेवन म्हणून ए अधिक सात वजा एक गुणिले डी म्हणून ए अधिक सहा डी बरोबर सातशे. हे झालं विधान क्रमांक दोन. आता ए अधिक दोन डी बरोबर सहाशे म्हणून ए बरोबर सहाशे वजा दोन डी ही किंमत समीकरण दोनमध्ये आपण ठेवूयात. म्हणून सहाशे वजा दोन डी अधिक सहा डी बरोबर सातशे, म्हणून चार डी बरोबर शंभर म्हणून डी बरोबर पंचवीस. म्हणजे या चार आणि पंच शंभराला काय केले, भाग दिलेला आहे, म्हणून या डी बरोबर पंचवीस आपल्याला मिळाले. म्हणून ए अधिक दोन डी बरोबर सहाशे म्हणून ए अधिक दोन गुणिले पंचवीस बरोबर सहाशे म्हणून ए अधिक पन्नास बरोबर सहाशे म्हणून ए बरोबर पाचशे पन्नास, कारण या सहाशेतून पन्नास गेले म्हणजेच पहिल्या वर्षाचं उत्पादन किती मिळालं आपल्याला, इथे पाचशे पन्नास मिळालेलं आहे.
आता टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी, म्हणून टी टेन बरोबर पाचशे पन्नास अधिक दहा वजा एक गुणिले पंचवीस, म्हणून पाचशे पन्नास बरोबर दोनशे पंचवीस वजा सातशे पंच्याहत्तर, म्हणून दहाव्या वर्षात किती उत्पन्न झालं आपल्याला? सातशे पंच्याहत्तर मिक्सर एवढं उत्पन्न आपल्याला मिळालं. मग आता तिसरा जो प्रश्न त्यांनी विचारला की पहिल्या सात वर्षातील उत्पन्न काढण्यासाठी उत्पादन काढा, म्हणून त्यासाठी आपण काय करायचं तर एस एनचं सूत्र वापरायचं. म्हणून एस एन बरोबर एन छेद दोन चौकटी कंसात दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी चौकटी कंस पूर्ण, म्हणून एस सेवन बरोबर सात छेद दोन, म्हणून अकराशे अधिक एकशे पन्नास, म्हणून सात छेद दोन बरोबर बाराशे पन्नास चौकटी कंसामध्ये, म्हणून सात गुणिले सहाशे पंचवीस या दोन आणि ह्या बाराशे पन्नासला भाग दिल्यावर आपल्याला सहाशे पंचवीस मिळतात. मग सात गुणिले सहाशे पंचवीस बरोबर किती येतात आपल्याला? चार हजार तीनशे पंच्याहत्तर. म्हणजेच आपल्याला पहिल्या वर्षातील उत्पादन किती मिळालेलं आहे, सॉरी पहिल्या सात वर्षातील उत्पादन मिक्सरचं किती मिळालेलं आहे? चार हजार सातशे पंच्याहत्तर एवढं आपल्याला उत्पादन मिळालेलं आहे.